मी तुम्हाला रितसर वकिलात आहे का?
ते चालतं, सुप्रीम कोर्टाचे आदेश आहे तर ते चालतं.
बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बोला.
तुम्ही नका उगाच विनाकारण हायपर नका हो, काही होत नाही त्याला.
ठीक आहे ठीक आहे ओके ओके ठीक आहे. आमचा दुसरा पंचनामा सुरू आहे. नाही नाही कपड्याचा.
असू द्या ना, तो थोडीच रेकॉर्ड करतोय आम्ही.
हां, एक याच्यात एनसी दाखल झालेली आहे, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
या ह्याच घटनेच्या अनुषंगाने आता तुम्हाला ह्याला हां नाही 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 ते त्यालाच मग आहे का?
त्याच्यामध्ये एक तर पन्नास हजार कसं लिहिलं मला ते सांगा. आणि ऐका ना, एक गोष्ट लक्षात घ्या, मी इथून गेलं की परत यांचं मन मनोबल खचेल.
हां हां मग यांना हां एक मिनिट मला मला बोलू द्याल का?
माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे साहेब, याला तात्काळ कारवाई होणं गरजेचं आहे.
एक मिनिट मला बोलू द्याल का?
ऑलरेडी उशीर झालाय पाच दिवस.
एक मिनिट बोलू द्याल का? पंचनामा नुकसान आपण नाही ना सांगू शकत शेतीचं. पंचनामा झाल्यावर गुन्हा दाखल झाला असता, परंतु त्यांना तेव्हा तक्रार पाहिजे होती म्हणून एनसी दिलेली आहे.
हरकत नाही,
तर याच्यात सोल्युशन काय, उद्या एनसीचे परमिशन, एनसीचा तपास करायला आपण कोर्टाकडनं परमिशन करू. त्याच्यात मग त्या तपासामध्ये हे जे पंचनामा आहे, हा पण हा ना हा पंचनामा जो आहे, हा जो शेतीचा पंचनामा केलेला आहे ना, तो पंचनामा त्याच्यात सामील करून आहे का त्याच्यात सेक्शन वाढ करून गुन्हा दाखल करून टाकू, गुन्हा करून टाकू.
त्यांच्या जीवाला बी धोका आहे ना. तुम्ही काय, मी काय म्हणत आहे, पण त्याला वेळ लागत आहे ना.
नाही नाही हां
वेळ लागल्या हे मी काय सांगत आहे तुम्हाला, मुळातच हा जो शेतकरी आहे घाबरतोय.
हो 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 बरोबर बरोबर.
काय घाबरतोय कशासाठी? याला धमक्या येत आहेत की तू काही करू नको, नाही तर
नाही तुम्हाला ते त्या बाबतीत धमकी जर कोण देत असेल त्याची तक्रार वेगळी देऊन द्या तुम्ही, त्याचा काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही पण मुळातच आता ते ना सगळे पहिलेच काही कारवाई नाही, परत कसं गुन्हा दाखल करतील कुणावर ते?
हां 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 ह्याच्यात बघा कसं झालं आता, ही गोष्ट कशी झालेली आहे, पहिले अदखलपात्र गुन्हा दाखल झाला, बरोबर आहे का? मग ह्याच्यात आता आहे का?
सर अदखलपात्र नव्हता तो, हा मुळातच हा अदखलपात्र नव्हता.
हा नाही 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 त्या त्या दिवशी हे बघा आता मी हा हा हा
कोणीतरी कोणीतरी याच्या एक माझ आता समजा माझ्या शेत आहे, माझ्या शेतामध्ये कोणीतरी तिराईत माणूस येऊन माझ्या पिकावर तणनाशक फवारतय, तो दखलपात्रच असायला पाहिजे, अदखलपात्र नाहीच आहे.
हा एक मिनिट, आता एक सेक्शन आहे, त्यांना पुस्तक आणा बघा. हे कसं आहे, ह्याच्यानुसारही चालावं लागतं ना आम्हाला. एक मिनिट दाखवतो ना असं नाही आपण कसं डायरेक्ट करणार.
नाही तुम्हाला ते सांगत आहे, पण आमचे बघा ना, आमची तळमळ बघा ना, विचार विचार करा ना तुम्ही, काय काय वेदना होत असतील त्याला.
चोवीस हे जे चोवीस मागाशी मागाशी काढलेलं कोण तुम्हाला प्रोसिजर सांगतोय, तुम्ही जे म्हणाल ना तेच होणार आहे, पण ते प्रोसिजर वाईज कोर्टाला पत्र देऊन करावं लागतं.
नाही ते असं म्हटल्यावरती काही होणार नाही साहेब, सिंपल.
नाही तसंच होणार. या ना या ना तुम्हाला मला फोन करा उद्या वाटल्यास, बघा इथे आता आपण जे इकडे बसा ना, हे काय आहे, आपण तीनशे चोवीस चार लावलेले बरोबर, आग्रह करून वीस हजार रुपये, परंतु दोन लाखा रुपयापेक्षा कमी जर नसेल कमी नसेल इतक्या रकमेपर्यंत हानी किंवा नुकसान घडवून आणणे हे काय आहे अदखलपात्र आहे.
काय नाही आहे ना. हम्म. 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 आता शेतकरी स्वतः म्हणतायत की आम्ही दहा अकरा लाख सांगितलं, त्यात पन्नास हजार लिहिलंय.
ऐ- ऐका हा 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 मग हीच गोष्ट ही गोष्ट दहा आणि अकरा लाख कधी कळली, जेव्हा फॉरेन आमचा कोणाचा पंचनामा झाला त्यावेळेस पंचनामा नव्हता ना झाला.
नाही ते तेव्हा पण म्हणत होते जेव्हा एनसी दाखल होत होते. असं नाही साहेब, ऐका, त्यांचं मनोबल खचून देऊ नका, बाकी काही असं
नाही नाही कृषी अधिकाऱ्यांचा पंचनामा, मग त्यांना थांब त्यांनी थांबायला पाहिजे होतं त्यावेळेस, एक दोन दिवस थांबले असते ना तर पंचनामा झाल्यावरती आपण गुन्हा दाखल केला असता. नुकसान आम्ही ठरवू शकत नाही ना किती झालं किती नाही. आता आता आपल्याला कळलं ना नुकसान किती झालंय, ते आपल्याला सेक्शन हे वाढवायचं फक्त. हे बघा तीनशे चोवीस पाच काय दखलपात्र आहे, मग हेच आपल्याला कोर्टाकडनं परवानगी घेऊन उद्या हे हे सेक्शन सामील करायचं त्यात.
हे उद्या मग हे हा मग आम्हाला आज काय करा, पंचनामा द्या.
आता काय करावं लागेल ते? हे बघा, ते आज इथून गेले ना, सिंपल. आज ते इथून गेले का ते उद्या, ऐका ना, उद्या तुमच्या दाराला बी येत नाही तर ते तसंच खुडून खुडून तसंच जगणार आहे.
नाही नाही, यांचा नंबर घ्या, यांचा नंबर घ्या, यांचा नंबर घ्या, नाही तर मला फोन करा, मला फोन करून बोला, मला डायरेक्ट फोन करा.
तर सिंपल गोष्ट आहे. अहो, मी काय सांगते, इथून गेले का त्यांचं मनोबल परत खचणार आहे. मी तुम्हाला काय सांगतो, एखाद्या माणसाला आम्ही धीर देऊन इथं आणलंय की दखलपात्र गुन्हा होईल म्हणून.
नाही नाही, आम्ही आम्ही बोलून घेतो. गावातलं कोणीतरी आहे का? तुम्ही गावात कोण सोबत कोण राहता त्यांच्या? हा हा तुम्ही तुम्ही या ना.
सोबत परत कोणालाच यायला इथं टाइम नसतंय.
असे कसं टाइम नसते यार, स्वतःचं नुकसान झालं टाइम नसतो त्याला.
प्रत्येकाची कामं आहेत ना साहेब, असं थोडी म्हणतात.
आम्ही सकाळपासून आहे बघा, आम्ही एका गुन्ह्यात तपास करतोय सकाळपासून.
त्यांना कसं सांगू शकतो आपण या म्हणून?
आता मी दिवस आठ वाजल्यापासून येत आहे पोलीस स्टेशनला. असं कसं टाइम नसतंय? आपल्यासाठी स्वतःसाठी टाइम काढावाच लागतो.
त्यांचा विषय नाही, ते वेगळे येतं, त्यांचं काहीच वेगळे त्यांचं नाही नाही त्यांचं वेग गाववाली माणसं कवर मागे राहतील ना.
हा हा नाही, वेळ ते म्हणतायत ना, टाइम का टाइम नसतो म्हणतायत.
प्रत्येकाला आपापलं काम राहतं.
जी गो अरे
तुम्ही आज करू शकत असाल तर बघा, आणि करावंच लागेल तुम्हाला.
नाही नाही, हे हे बाय प्रोसिजरच आहे. तुम्हाला मी जे सांगितलं ना, आज आज काय करा तुम्ही, पंचनामा त्यांच्याकडे द्या आणि त्यांचं एक स्टेटमेंट घ्या की आज आज रोजी पंचनामा कोणत्या दिवशी झाला आहे, गावात दुसरे कोण दोघं तिघं असतील त्यांचे स्टेटमेंट घेऊन घ्या की पंचनामा झालाय.
आहेत की गावात दोघं आहेत की.
हा, आणि उद्या कोर्टाला पत्र देऊन ते सेक्शन तीनशे चोवीस पाच वाढवून घेऊ आपण.
आता का वाढवता येत नाही? कारण पंचनामा आहे ना एक लाखाच्या वरचा पंचनामा आहे ना एक लाखाच्या वरचा.
हा काय काय कोर्टाची परवानगी घ्यावी लागते. सुरुवातीला असेल ना, एनसी असेल दाखल, नाही नाही कोर्टात तपास करायचा असेल ना, परवानगी घेऊन कोर्टाला माहिती देऊन पुन्हा मग सेक्शन वाढवावं लागतं आणि मग तपास.
हे लय अवघड होऊन जाईल, ऐका ना. ज्या शेतकऱ्याला
कोर्ट काय हे नाही करत, तपास करावाच लागतो.
कुठल्याही गुन्ह्यात कलम वाढीसाठी कमीसाठी कोर्टाची परवानगी लागतेच.
कोर्ट परवानगी देते देतेच परवानगी त्या गोष्टीत, पण कोर्टाला आम्हाला हे दाखवून द्यावं लागेल, निदर्शनास आणून द्यावं लागेल की नुकसान हे आज पंचनामा झालेला आहे. आज झाले का कोणत्या तारखेत झालंय? कालच्या तारखेत. हा, कालच्या तारखेत पंचनामा झालेला आहे आणि नुकसान जे आहे एनसी दाखवलेल्यापेक्षा जास्त अधिक प्रमाणात नुकसान आहे.
कालच्या तारखेत झालं,
मग त्यात ते दखलपात्र सेक्शन मोडत असल्याने आम्हाला तपासाची परवानगी
मग त्यांचा आज अर्ज लिहून घ्या ना की आमचं असं असं नुकसान झालेलं आहे, त्याचा पंचनामा झाला.
चालेल ना. नाही, अर्जापेक्षा आहे का,
ते पंचनामा दोन की पंचनामा घेऊन दोन तीन स्टेटमेंट वेगळा होते.
अर्जापेक्षा आहे का त्यांचं स्टेटमेंटच घेतलं ना की काल रोजी, हा ते विषय हा विषयच क्लिअर होऊन जाईल.
स्टेट हा स्टेटमेंट घेऊन घ्या.
आज त्यांचं स्टेटमेंट घेतलं की काल पंचनामा झालेला, एवढं एवढं नुकसान सांगितलेलं आहे, अजून कोण गावातले एक दोघं आहेत त्यांचं स्टेटमेंट घेतलं की विषय होऊन जातो.
उद्या रिपोर्टामध्ये स्टेटमेंट
हा
होय साहेब, त्यांच्या घरापाशी अं, एक मेडिकल आहे,
आणि पंचनामा हे करा.
आणि त्यांच्या जीविताला धोका आहे, अज्ञात व्यक्तीकडूनच धोका आहे, अशी पण एक
त्याच्यात सीसीटीव्ही कॅमेरा आहे, ती चेक करायचं नाही, अर्जंट लावा फक्त.
ठीक आहे, ते त्याचं स्टेटमेंट घेऊन घेतो, चालतंय, घेतो घेतो.
दाखल करून घ्या. कारण की ते स्टेटमेंटमध्ये पण ते घ्या, कारण की ते वैयक्तिक घाबरले. त्यांची बायको जी आहे ते ढसा ढसा रडत आहे, तीन दिवस झालं जेवले नाही म्हणतात जेव्हापासून असं झालंय.
नाही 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 बरोबर आहे ना. नाही नाही घेऊन घेतो, बिलकुल घेऊन घेतो. मला फोन करा वाटलं नाही झालं ना मला फोन करा, माझा नंबर घ्या.
नाही, मी तर आहे कायम पाठीशी.
हा नाही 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 झालं तर मला फोन करा, माझ्या मला मला एनी टाइम एनी टाइम फोन करा.
मी काय मी खूप दूरचा नाही, तसे तशीच काही अडचण नाहीये. तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे आमचा, पण आमची फक्त एकच अपेक्षा आहे की बाबा लवकरात लवकर कारवाई व्हावी, त्याच्यासाठी आमचा एवढा आटापिटा आहे.
नाही नाही बिलकुल होणार, उद्याच पाठवून देतो रिपोर्ट पाठवायला लावतो.
आणि तुम्ही पण एकदा भेट देऊन बघून आलात तर अजून त्यांना मनोबल भेटेल, पाठबळ भेटेल साहेब.
हो हो, बिलकुल, काही काही प्रॉब्लेम नाही,
त्यांचं स्टेटमेंट घ्या साहेब.
घेतो घेतो घ्या.
धन्यवाद साहेब. आणि काय
माझा पंचनामा चालू आहे सर,
नाही नाही मॅटर विषय काय
नाही, मी काय सांगायचं, मी हे बघा, मी नेता नाहीये किंवा मी स्टंटबाज पण नाही.
माझा पंचनामा चालू आहे.
माझं फक्त हा शेतकरीच नाही, महाराष्ट्रातले पंचवीस लाख लोक जोडले गेले. आम्ही कधीच कधीच कोणावर.
तुम्ही किती लोक आले? पाच सात लोक आले.